ईशान्य दिशेला देवघर ठेवा. अर्थात त्या देवांची तोंड तुमच्याकडं म्हणजे पश्चिमेला करा, का तर साधकाचं तोंड पूर्वेला पाहिजे. अपवाद मंदिरांचा असेल, मंदिराचा मालक परमेश्वर आहे, म्हणून मंदिराचं तोंड मात्र पूर्वेलाच पाहिजे. पण देव्हारा तुमच्या घरात, तुम्ही त्या घराचे मालक आहात, तुमचं तोंड सुद्धा पूर्वेला पाहिजे, म्हणजे देव्हाऱ्याची तोंड पश्चिमेला येते, त्याची कृपया नोंद घ्यावी. अशा पद्धतीत देवघर कसं असावं, प्रचंड अज्ञानपणा महाराष्ट्रात भारतात अजूनही याबद्दलचा आहे, तो आपण घालवणं क्रमप्राप्त आहे. देव्हाऱ्यात किती देव असावेत? बऱ्याच अनादिकालापासून पूर्वज वारले की त्याचा टाक करण्याची पद्धत आहे. जेवढी माणसं जातील तेवढे टाक घरात तयार होतील, देवारे पुरणार नाहीत. ही उद्या स्थिती होईल. प्रश्न आहे, उत्तर आहे. अशा वेळी तुमचा जो पूर्वजांचा टाक आहे, समजा तुमचे वडील गतप्राण झाले, त्या जुन्याच टाकाला वाढीव धातू टाकून त्याचं नामकरण तुमच्या वडिलांचं त्यात द्यावं, त्यासाठी स्वतंत्र टाक करू नये असं वेदात म्हटलेलं आहे. म्हणजे टाक एकच राहील, म्हणजे थोडक्यात टाकांची किंवा अन्य पूर्वजांची संख्या वाढणार नाही, ही वस्तुस्थिती. अर्थात याला शास्त्राचा आधार आहे. त्यानंतर घरात असलेले देवांचे टाक, त्यांना पाट असावी. अलीकडे गेल्या 5-25 वर्षात स्टीलची भांडी आली, पूर्वी तांबी पितळाची होती. बऱ्याच आमच्या भगिनी वर्गांनी भांडी मोडली आणि त्या तांब्या पितळाच्या भांड्यांच्या मूर्त्या तयार केल्या, पाट नसलेल्या. परिणाम काय झाला की शास्त्र असं सांगतं, 3 इंचापेक्षा किंवा कर्त्या पुरुषाच्या तर्जनीपेक्षा, अंगठ्या शेजारचा जो बोट आहे त्याच्यापेक्षा मोठ्या मूर्ती किंवा टाक असू नये. मग तुम्ही म्हणाल आहे त्यांचं काय करावं? प्रश्न दोघेही निर्माण होतात. असू नये ही वस्तुस्थिती, नसावं यासाठी उभयतांना नैवेद्य दाखवावा, अंतःकरणापासून भावपूर्वक त्यांचा निरोप द्यावा, वरवर करणे नव्हे. नाहीतर तुम्ही तुमचे काही पुण्यात मित्र असतात, ते विचारतात का हो चहा घेऊन आलाच असाल, जेवण करून आलाच असाल, पुढच्या वेळी आमच्याच घरी या, आधी पत्र पाठवा, म्हणजे आम्ही थांबणार नाही.
असा संकुचितपणा आणि संकुचित मन कृपया देवांबाबत तरी आपलं नसावं, ही वस्तुस्थिती. तेव्हा अशा पद्धतीनं आपण देवांना निरोप देताना भावपूर्ण अंतःकरणपूर्वक आपलं अज्ञान असेल त्यांना नैवेद्य दाखवावा आणि मराठी भाषेत त्यांना सांगावं आम्ही बोलू तेव्हा या, संस्कृत भाषेत पुनरागमनायच. अशा पद्धतीत अनावश्यक देवांची बोळवण करावी आणि जुजबी आणि वाजवी एवढेच देव घरात पूजेसाठी असावेत याची माहिती वरील मोठ्या अंकांमध्ये भाग 1 आणि 2 यात प्रस्तुत केलेला आहे. हा तसा आपला कौटुंबिक जीवनातील अतिशय महत्त्वाची बाब आहे प्रत्येकाच्या. तेव्हा अशा पद्धतीत देव देव्हारे कसे असावेत, शक्यतो घरातील जे देव्हारे आहेत ते शक्यतो लाकडी असावेत, कळस नसावेत, हे पण अतिशय महत्त्वाचा भाग आहे. त्यानंतर देवांचे टाक, बऱ्याच घरांमध्ये मारुतीचे टाक असतात. मारुती हा ब्रह्मचारी आहे आणि गृहस्थाश्रमी लोकांनी त्याचं पालन किंवा त्याची सेवा करणं हे सोपं नाही. प्रसंगी तसे टाक असतील तर मुलामुलींचे लग्न किंवा लग्न करण्यास प्रचंड अडचणी निर्माण होतात, ही वस्तुस्थिती. म्हणून आपण वरीलप्रमाणे आपण त्याचं नियोजन करावं, आचरण करावं.